चरीव येथे भक्तिभावाने अखंड हरिनाम सप्ताह सुरू. शहापूर तालुक्यातील श्री क्षेत्र प्रति पंढरी म्हणून ओळख असलेल्या चरीव या गावी दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील श्री सामुदायिक ज्ञानेश्वरी पारायण व अखंड हरिनाम सप्ताह राष्ट्रीय धर्मगुरू टाकेश्वर मठाचे मठाधिपती योगी फुलनाथ महाराज यांच्या उपस्थितीत रविवार दिनांक 17 डिसेंबर रोजी सुरू झाला आहे. अखंड हरिनामाचा हा गजर 8 दिवस चालणार असून 24 डिसेंबर रोजी काल्याच्या कीर्तनाने सप्ताहाची सांगता होईल. बालकमूर्ती योगी गोपाळनाथ महाराज यांच्या आशीर्वादाने सप्ताहाचे हे 31वे वर्षे असून यावेळी महाराष्ट्रातील नामवर्त कीर्तनकारांची कीर्तने व प्रवचने आयोजित केली आहेत. यामध्ये हरिभक्तपरायण वासुदेव महाराज ढोले, मंगल महाराज जगताप, धनंजय महाराज, कविराज महाराज झावरे, कैलास महाराज निचिते, गणेश महाराज शिंदे, दत्ता महाराज भोर तर हबप पुरुषोत्तम महाराज पाटील यांची सुश्राव्य कीर्तने होणार आहेत. तरी पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्तांनी तन मन धनाने श्रवण सुखाचा लाभ घ्यावा अशी विनंती प्रति पंढरपूर चरीव येथील ग्रामस्थांकडून करण्यात येत आहे. कांतीलाल वरकुटे, शेनवा.
तुझी करुणा येईल. तुझी संपदा.